आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री सतीशअण्णा पाटील, गुलाबराव देवकर, आ. शिरीष चौधरी, जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, तसेच शिवसेनेचे नेते खा. संजय राऊत, संपर्क प्रमुख संजय सावंत, माजी खासदार उन्मेष पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पवार उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, जळगाव.
सर, हात सरकून घ्या ना.
संजय सर.